अखेर सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी ब्रेकिंग न्यूज. ती म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे जुलै दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ कधी मिळणार, पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जुलै दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ कधी मिळणार याबाबत सविस्तर माहिती खालीलप्रमाणे. केंद्र सरकारी कर्मचारीप्रमाणेच राज्यातील सरकारी, निमसरकारी त्याचबरोबर इतर पात्र कर्मचारी यांना दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून तीन टक्के महागाई भत्ता वाढ करण्याचा राज्य सरकारचा प्रस्ताव अद्यापपर्यंत प्रलंबित आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे विलंब. सध्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या यामध्ये सद्यस्थितीत जिल्हा परिषदा व पंचायत समिती निवडणुका कार्यक्रम सुरू आहे. त्यामुळे राज्यात आचारसंहितांचे वातावरण कायम सुरू आहे. यामुळे राज्य सरकारला महागाई भत्ता वाढ संदर्भात अधिकृत निर्णय घेता येत नाही. जानेवारी महिन्याच्या अखेरीस डी ए वाढीचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता होती, परंतु दिनांक पाच फेब्रुवारी रोजी राज्यांमध्ये जिल्हा परिषदा व पंचायत समितीच्या निवडणुका संपन्न होणार आहेत. सदर निवडणुकांच्या आचारसंहिता संपल्यानंतर डी ए वाढीचा अधिकृत निर्णय घेतला जाईल. म्हणजेच दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत या संदर्भातील अधिकृत शासन निर्णय निर्गमित होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.